हे बघ, हे बघ, हे बघ.
डॉक्टर साहेब,
कशाबद्दल का गद्दार?
नाही, तुम्ही गद्दार आहे तुम्ही. जरांगे पाटील.
मराठा आरक्षणाच्या मागणीवरून अंतरवाली सराटी येथे 8 जूनपासून उपोषण सुरू करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला काही गावकऱ्यांनी विरोध केला होता. अंतरवालीतील काही गावकऱ्यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे गावातील वातावरण खराब होतंय, जातीयवाद वाढत असल्याचं कारण पुढे करत उपोषणाला परवानगी देऊ नये अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. याचा राग मराठा समाज बांधवांच्या मनात होता. त्याचे पडसाद आज छत्रपती संभाजीनगर येथे उमटले. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी भूमिका घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात पुढाकार घेणारे डॉक्टर रमेश तारख यांना काही वेळापूर्वी झुंजार छावाच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलंय. तारख यांना गाठत संतप्त कार्यकर्त्यांनी आधी गांधीगिरी करत त्यांना पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर तोंडाला काळं फासलं आणि जाब विचारला. त्यानंतर कार्यकर्ते तिथून निघून गेले. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून मराठा आंदोलकांनी आता आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलंय. डॉक्टर रमेश तारख हे मूळचे अंतरवाली येथील असून सध्या ते वडीगोद्रीजवळील वस्तीवर असलेल्या शेतात वास्तव्याला असल्याचं समजतंय. तसंच छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचा स्वतःचा दवाखाना असून ते शहरात राहतात. दरम्यान डॉक्टर रमेश तारख संभाजीनगरात असल्याची माहिती मिळताच झुंजार छाव्याच्या 5-6 कार्यकर्त्यांनी त्यांना गाठलं आणि तोंडाला काळं फासत जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध केल्याबद्दल जाब विचारला. विशेष म्हणजे गेल्या 8 महिन्यांपासून डॉक्टर तारख हे जरांगे यांच्या आंदोलनात सक्रिय होते. दरम्यान या घटनेनंतर पोलीस सतर्क झाले असून या प्रकाराची चौकशी केली जाते.
आजारी का तू?
जरा
ह्योच आहे का आजारी मग?
बोला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
डॉक्टर साहेब,
कशाबद्दल का गद्दार?
नाही, तुम्ही गद्दार आहे तुम्ही. जरांगे पाटील विरोध केला आमच्या इकडून इकडून घरी वस्तू गेलाय.
हा, कोणी कोणी केलं?
तुम्ही का दिलं कलेक्टर ऑफिसला पत्र? हा, आम्ही जरांगे पाटील परवानगी देऊ नका म्हणून का बरं केलं?
होतं. हे बघ, हे बघ.
का बरं केलं?
ऐकून हे बघ,
थांबा थांबा, का बरं तिकडे घरी नाही का बरं केलं असं?
गेले गेले.
का बरं केलं?
तुम्ही आम्हाला एकदम क्लिअर उत्तर द्या.
का बरं केलं? का बरं केलं?
का बरं गेला?
का बरं केलं असं?
ऐकून घ्या, गावातला जो विषय होता तो गावातलाच होता.
हा हा, नाही नाही, जातीचा विषय आपल्या, हा, जातीचा विषय होता आपल्या.
जातीचा विषय ना, लक्षात ठेवा माझी.
जातीच्या विरोधात गेलेलो नाही आम्ही यावेळेस.
हा, जाती दिली तुम्ही आमच्या.
हे बघ, जातीच्या विरोधात.
Bureau report, Maharashtra news 24.